हॅलो, गुड इव्हिनिंग सर्वांना. खाली बसले मी गार्डनमध्ये. गार्डनमध्ये हे बघा, आमचे ते कारंजे आहेत अशा छानपैकी. थंड हवा सुटली, मस्त वाटायला, छान वाटायला लागले. आत्ता एक न्यूज पाहिली मी. मुलांना मुलीच मिळणार लग्नाला. कारण काय असेल बरं? का मुली नको म्हणा लागलेत लग्न करायला? आ कारण आता मुली खूप शिकायला लागलेत आणि नोकरी करायला लागलेत. आणि ज्या ठिकाणी मुली नोकरी करतात ना, तर त्या ठिकाणी पण मुलं पण असतात, आहे की नाही? तर ते तिथंच कुठंतरी त्यांचं जुळलेलं असतं. म्हणून काही मुलींना नको म्हणतात लग्नाला आणि लवकर आईवडिलांना सांगत नाहीत. कारण कसं व्हायला लागलंय, काही जिथं जॉब करतात ना, तिथं बघा काही मुलांचं लग्न झालेलं असतं, पुरुष, तर त्या पुरुषांच्या प्रेमात पडलेत काय काय मुली. असं खूप ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आजकाल मुली लग्न करायला नकोच म्हणतात. शेती आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं काय आहे, मुलगा एकदम परफेक्ट आहे, तरीसुद्धा मुली लग्न करायला नको म्हणायला लागलेत. कारण मुली आजकालच्या संसारात पडायला नकोच म्हणतात. कारण संसार आला म्हणजे घर आलं, त्या घरातल्या व्यक्ती आल्या, कोण सांभाळावं ह्यांना, कोण यांच्याकडे लक्ष द्यावं. आणि त्यांना खूप हे असतं, मिजाज खूप म्हणतात त्याला. आणि त्यांना स्पेस पाहिजे असतो, त्यांना काही नको असतं. घरामध्ये सर्व कामाला जरी बाई असली ना, तरीसुद्धा त्यांना नको असतं काहीच. झळ नको त्यांच्या अंगाला, स्वतंत्र राहायला पाहिजे त्यांना. त्याच्यामुळं ना आजकालच्या मुली संसार पडायलाच नको म्हणायला लागलेत. आणि खरं अशा मुलींनी लग्न करू नये म्हणते मी. कशाला तुम्ही लग्न करून दुसऱ्यांना पण त्रासच ना उगी. तुम्हाला जसं जगायचं तसं तुम्ही जगू शकता मस्तपैकी. एकटं एकटा जीव सदाशिव. जोपर्यंत तुमचे आईवडील आहे त्यांना सांभाळा, त्यांना बघा आनंदात ठेवा, त्यांचं सगळं इच्छा पूर्ण करा. त्यांची जे काही इच्छा असेल, दुसऱ्या देशाला जायचं असेल त्यांना, विमान प्रवास करायचा असेल त्यांना, खूप ठिकाणी त्यांची फिरण्याची इच्छा असते, हे ना. मुलगा पूर्ण करू शकत नाही, पण मुली तर पूर्ण करू शकतात ना. म्हणून मुलींना समजा लग्न करायला जर नको वाटलं, आजकालच्या मुली कोणत्याही नको म्हणालेत लग्न करायला, तर तुम्ही ना सरळ लग्नच करू नका, मला तर असं वाटतं. आणि तुम्ही, मी सांगते, तुम्ही लग्न न करता सुद्धा सुखी राहाल. कारण लग्न केल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगते मी, खूप टेन्शन, त्या घरातल्या व्यक्तींना टेन्शन, तुम्हाला टेन्शन, सर्वांना टेन्शन. मुलं तुम्ही सुद्धा नाही लग्न करत ना तर करू नका ना, जाऊ द्या ना, सोडा ना. तुम्ही पण तुमच्या आईवडिलांना सांभाळा, आईवडिलांची सेवा करा आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा सुखी राहील उलटं.
लग्न झाल्यावर बापरे, एक एक मुलींची मिजास बघून घ्यावं लागते, त्यांची नखरे बघावं लागतात. त्यांना एवढं आपण सर्व काही प्रेम माया देऊन सुद्धा त्यांना ना स्वभाव, त्यांचा असली चेहरा ना, तुम्हाला सांगते, जगासमोर जर आणला ना, खूप विचित्र असतो त्यांचा. आणि ते काय करतात, सतत दुसऱ्यालाच नावं ठेवतात. नवरा विचित्र आहे, सासू विचित्र आहे, सासरा विचित्र आहे, जाऊ विचित्र आहे, दीर नणंद सगळे चांगले नाहीत, फक्त ही एकटीच बाई चांगली घरातली है ना. कारण मी शिकून आले, हे आली, पण अगं बाई तू लग्नच करू नको ना, तुला एवढा त्रास होते तर. आजकालच्या मुली पण लग्न करायला नको म्हणालेत आणि मुलांना मुली मिळणार तर मुलांनी पण ना एवढं काय मागा लागायचं त्यांच्या, द्या ना सोडून, मस्त राहा ना, एकटं जीवन जगून बघा ना कसं असते ते. सर्वजणच लग्न करतात आहे की नाही, आत्ताच्या आत्तापर्यंत आलेले लग्न करणं गरजेचं आहे, पण लग्न जमत नाही तर काय करायचं आपण, करूच नका त्याच्यापेक्षा लग्न. बघा बाबा, मला तर असं वाटतं, तुमची इच्छा शेवटी.